दादा, आपण पेणच्या बाजारामध्ये बसलेले आहात. काय नाव तुमचं आणि गावठी भाज्या सध्या कोणकोणत्या आहेत?
माझं नाव परशुराम म्हात्रे. गावठी भाज्या आता शिराळी येतात, घोसाळी येतात, पडवल येतो, भेंडी येतात, आपली पाळभाजी येतात, माठ येतो, कारला येतो, हे आपला हे येतो, मेथीची भाजी येतो.
सध्या कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद आज चांगला आहे.
दररोज भाज्या ताज्या असतात?
दररोजच्या ताज्या असतात. माठ, पडवल हे ताजे माल येतात, रोजची रोजची रोज खपली जातात.
कुठून हा माल येतो?
हा आमच्या गावठी माल येतो, आमचे ठाकूरवाड्यांवरनं माल येतो.
लोक घेतात?
हो, लोक घेतात चांगले.
आता तुमच्याकडे काय काय भेंडी आणि काय काय?
आमच्याकडं माझ्या इथे भेंडी आहे, काकडी आहे, पडवल आहे, आपली हे आहे, तोंडली आहे, घोसाळी आहेत.
सर्व संपतो माल?
हो, सर्व संपला जातो.